दर्यापूर येथे जितेंद्र आव्हाडांचा निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडल्याप्रकरणी भारतीय जनता पार्टीकडून जितेंद्र आव्हाडांचा निषेध करण्यात आला आहे व त्यांच्याविरुद्ध दर्यापूर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यात आली आहे व घोषणाबाजी देत जितेंद्र आव्हाड यांचा निषेध व्यक्त भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात आला आहे.
जितेंद्र आव्हाड
पार्टीचा जितेंद्र आव्हाड यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, निषेध असो, निषेध असो. जनता पार्टीचा.
इन गद्दारों को
गोली मारो सालों को.
देश के इन गद्दारों को
गोली मारो सालों को.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की जय. वंदे वंदे.